विद्यार्थी मित्र हो, आपण जर टेट दोन हजार पंचवीस देत असाल तर आपण पाहत आहात Genius Maths channel. या चॅनलवर खास शिक्षक भरतीसाठी, शिक्षक अभियोग्यतेसाठी स्पेशली गणित आणि बुद्धिमत्तेची संपूर्ण तयारी अगदी मोफत पद्धतीने या ठिकाणी सिरीज चालू केलेली आहे. तर यामध्ये सर्व बुद्धिमत्तेचा अभ्यासक्रम यापूर्वी व्हिडिओ दिलेला आहे, सर्व गणिताच्या अभ्यासक्रमाचा व्हिडिओ दिला आहे. हे जे सर्व घटक आपण पाहत आहात, संभाव्यता, रेल्वे, नदी, बोट, कामकाळ, वेग, त्रिकोणमिती, अंकगणित श्रेणी आणि अंकगणितीय कोडी, हे थोडं हायर मॅथमॅटिक्स आहे, म्हणजे शालेय स्तरावर याचे प्रश्न खूप कमी असतात. त्यामुळे आवर्जून आपण याचे घटक वाईज व्हिडिओ देतोय. यापूर्वी संभाव्यतेचे दहा प्रश्नाचा व्हिडिओ चॅनलवर दिलेला आहे ऑलरेडी. आज आपण कामकाळ, वेग आणि नळ संबंधीचे जे प्रश्न आहेत याचे दहा प्रश्न या ठिकाणी सोडवून देतोय. तर पाहूयात कामकाळ वेग यावरील महत्त्वाचे दहा प्रश्न लगेच. विद्यार्थी मित्र हो, टेट दोन हजार पंचवीस आणि टेट दोन हजार पंचवीसमध्ये कामकाळ या घटकावर, काम काळ किंवा नळ या घटकावर दोन ते तीन प्रश्न हमखास विचारले जातात. तर टेट दोन हजार पंचवीस आणि टेट दोन हजार पंचवीसचे संभाव्य गेस प्रश्न यामध्ये आपण कामकाळ वेग या घटकावरचे काही प्रश्न या ठिकाणी सोडवून घेत आहोत. तर यामधील पहिला प्रश्न आहे, तीन नळाने एक हौद आठ तास, बारा तास आणि सोळा तासामध्ये भरतात. म्हणजे स्वतंत्रपणे जेव्हा तीन नळ चालू असतात तेव्हा हौद भरण्यासाठी आठ तास, बारा तास आणि सोळा तास लागतात. तर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास, म्हणजे तिन्ही नळ जर समजा एकदाच चालू केली तर किती वेळात हौद भरेल? तर आता या प्रश्नाची ट्रिक्स म्हणण्यापेक्षा अगदी सोप्या पद्धतीने जर सोडवायचं असेल तर हे जे तीन नळाची वेळ दिलेली आहे त्याच्या गुणाकार व्यस्त घेऊन आपल्याला बेरीज करायची असते. म्हणजे उदाहरणार्थ एक छेद आठ अधिक एक छेद बारा अधिक एक छेद सोळा. आता ही बेरीज करत असताना आठ, बारा आणि सोळा यांचा लसावी घेणं गरजेचं आहे. तर आठच्या पाड्यात आणि बाराच्या पाड्यात, सोळाच्या पाड्यामध्ये येणारी संख्या आहे अठ्ठेचाळीस, म्हणजे यांचा छेद आपल्याला अठ्ठेचाळीस करायचा आहे. तर पहिल्या अपूर्णांकाला आपण सहा न गुणूयात, म्हणजे सहा छेद अठ्ठेचाळीस होईल. दुसऱ्या अपूर्णांकाला चार न गुणूयात, म्हणजे चार छेद अठ्ठेचाळीस होईल. तिसऱ्या अपूर्णांकाला तीन न गुणूयात, म्हणजे तीन छेद अठ्ठेचाळीस होईल. आता छेद समान झाला तर या ठिकाणी अंशाची बेरीज होईल, म्हणजे सहा आणि चार दहा आणि तेरा, म्हणजे तेरा छेद अठ्ठेचाळीस. जे आलेलं उत्तर असतं त्याचा पुन्हा गुणाकार व्यस्त आपल्याला घ्यायचा आहे. गुणाकार व्यस्त म्हणजे अंश छेदामध्ये आणि छेद अंशामध्ये.
तर या ठिकाणी गुणाकार व्यस्त, तर तो येतो अठ्ठेचाळीस छेद तेरा. तर अठ्ठेचाळीस छेद तेरा इतके तास लागतात. याला जर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये लिहिलं तर आठ तेराचा भाग जर दिला तर तेरा एक तेरा, तेर त्रिक एकोणचाळीस, म्हणजे तीनचा भाग पूर्ण बसेल आणि बाकी उरेल नऊ, म्हणजे नऊ छेद तेरा, म्हणजे तीन तास आणि नऊ छेद तेरा तास, म्हणजे तीन पूर्णांक नऊ छेद तेरा तास इतक्या वेळेमध्ये हे हौद तीन नळांनी भरणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, ए आणि बी स्वतंत्रपणे बारा तास आणि चोवीस तासामध्ये एक काम पूर्ण करतात. दोघांनी एकत्र काम पूर्ण केल्यास किती दिवसात काम पूर्ण होईल? आता हा प्रश्न दोन पद्धतीने सोडवता येतो, तर दोन्हीही पद्धती तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. पहिली पद्धत जी आता आपण नळासाठी वापरली, म्हणजेच एक छेद बारा अधिक एक छेद चोवीस. पहिल्याचा छेद चोवीस करायचा असेल तर पहिल्या पूर्णांकाला दोन न गुणा, म्हणजे हे होईल दोन छेद चोवीस अधिक एक छेद चोवीस. अंशाची बेरीज दोन आणि एक तीन, म्हणजे तीन छेद चोवीस. आणि मग याचा गुणाकार व्यस्त चोवीस छेद तीन आणि उत्तर येईल मग आठ तास वेळ लागेल. तर ही एक पद्धत आहे जी आपण हौदामध्ये नळ एक असेल, दोन असेल, तीन साठी वापरतो. त्यानंतर दुसरी याची जी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स म्हणजेच एक्स वाय छेदामध्ये एक्स अधिक वाय. तर एक्स वाय म्हणजे त्यांचे दिवस, म्हणजे जसं की बारा गुणिले चोवीस आणि छेदामध्ये बारा अधिक चोवीस, म्हणजे अंशामध्ये येईल बारा गुणिले चोवीस, छेदामध्ये असेल बारा अधिक चोवीस म्हणजे छत्तीस. तर बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, म्हणजे उत्तर येईल आठ तास. किती असेल? आठ तास हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आणि या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतात. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ए आणि बी एकत्रपणे काम केल्यास एक काम वीस दिवसात पूर्ण होते. म्हणजे दोघांनी मिळून केलं तर वीस दिवसात होतं. ए ने स्वतंत्रपणे काम पूर्ण केल्यास साठ दिवसामध्ये काम पूर्ण होते. तर बी ला स्वतंत्रपणे किती काम करण्यामध्ये किती दिवस लागतील? तर आता या ठिकाणी पण जी तुम्हाला पहिली पद्धत शिकवली ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, कारण दोन्ही पद्धतीपैकी कोणतीही वापरू शकतात. दोघांनी मिळून लागणारे दिवस म्हणजेच एक छेद वीस वजा एक छेद साठ.
तर या ठिकाणी पुन्हा छेद समान करण्यासाठी पहिल्या अपूर्णांकाला तीन न गुणूया, तीन छेद वीस वजा तीन छेद साठ वजा एक छेद साठ, म्हणजे तीन मधून एक वजा होईल म्हणजे राहील दोन छेद साठ. आणि याचा जर आपण गुणाकार व्यस्त लिहिला तर गुणाकार व्यस्त येतो साठ छेद दोन म्हणजे तीस दिवस. तर बी ला स्वतंत्र काम करायला तीस दिवस इतका वेळ लागेल. हाच प्रश्न जर तुम्हाला ट्रिक्स न सोडवायचा असेल तर एक्स वाय छेदामध्ये एक्स वजा वाय म्हणजे यांचे जे दिवस आहेत वीस आणि साठ त्याचा वापर करायचा आपल्याला या ठिकाणी, म्हणजे साठ गुणिले वीस छेदामध्ये साठ वजा वीस, तर वरचा गुणाकाराला साठ गुणिले वीस छेदामध्ये येईल चाळीस, तर शून्य शून्य कट होईल, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, बे त्रिक सहा आणि शून्याला शून्य, म्हणजे उत्तर येईल तीस दिवस. तर कोणतीही पद्धत आपण वापरू शकतात. या ठिकाणी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट पण आणि ट्रिक्स पण दोन्ही पण सांगितलं जात आहे, त्यामुळे यासारखे प्रश्न अजिबात चुकू नका. TAIT पंचवीस मध्ये असे प्रश्न नक्की विचारले जातील, कारण कामकाळ वेग आणि हा पॅटर्न ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, एक हौद ए नळाने चौदा तासात भरतो, तोच हौद बी नळाने बेचाळीस तासात भरतो, दोन्ही नळ एकदा चालू केल्यास हौद किती तासात भरेल? तर दिलेल्या माहितीनुसार पहा, एक नळ बेचाळीस तासामध्ये म्हणजे एक छेद बेचाळीस, दुसरा नळ बेचाळीस चौदा तासामध्ये एक छेद चौदा, तर हे एक छेद बेचाळीस, दुसऱ्याचा छेद बेचाळीस करायचा असेल तर अपूर्णांकाच्या छेदाला आणि अंशाला तीन न गुणूयात म्हणजे तीन छेद बेचाळीस होईल, तर यांची बेरीज येईल चार छेद बेचाळीस आणि मग याचा गुणाकार व्यस्त बेचाळीस छेदामध्ये चार, दोन न भाग दिला तर बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे एक बे म्हणजेच एकवीस छेद दोन दिवस, म्हणजे साडे दहा दिवसामध्ये काम पूर्ण, म्हणजे हौद या ठिकाणी पूर्ण भरेल. अं, तास दिलेत म्हणजे हे तासामध्ये, ठीक आहे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला ट्रिक्स वापरायचे असेल तर सूत्र आहे एक्स वाय छेदामध्ये एक्स अधिक वाय, याही पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. यानंतर पुढचा प्रश्न, ए नळाने एक हौद आठ तासामध्ये रिकामा होतो, बी नळाने तोच हौद सहा तासामध्ये भरतो, तर रिकाम्या हौदामध्ये दोन्ही नळ एकदा चालू केल्यास हौद किती वेळात भरेल? तर दिलेल्या माहितीनुसार ए नळाने आठ तासामध्ये रिकामा होतो, तर भरताना त्याला सहा तास वेळ लागतात. तर दोन्ही नळ एकदा चालू केल्यास पहा या ठिकाणी काय करायचं आहे, जो भरणारा नळ आहे तो किती तासात आहे तर तो आधी लिहायचा एक छेद सहा आणि रिकामा करणारा नंतर लिहायचा एक छेद आठ. आता ह्या दोन्हीचा लसावी म्हणजे दोन्हीच्या पाड्यातील संख्या आहे चोवीस, म्हणजे पहिल्या अपूर्णांकाला अंशाला आणि छेदाला चार न गुणूयात म्हणजे चार छेद चोवीस येईल. दुसऱ्या अपूर्णांकाला तीन न गुणूयात म्हणजे तीन छेद चोवीस येईल. छेद समान चार मधून तीन वजा केलं की या ठिकाणी राहील एक छेद चोवीस आणि म्हणून याचा जर गुणाकार व्यस्त केला आपण तर उत्तर येतं चोवीस छेद एक, म्हणजेच चोवीस तासामध्ये तो हौद भरेल. किती तासामध्ये हौद भरेल? चोवीस तासात हौद भरेल. यानंतर पुढील प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे, वीस माणसे वीस दिवसात रोज चार तास काम करून वीस खड्डे खोदतात, तर दहा माणसे वीस दिवसात रोज दोन तास काम करून किती खड्डे खोदतील? तर आता या प्रश्नामध्ये पहा एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे कायमस्वरूपी, ते सूत्र म्हणजे एम वन गुणिले टी वन गुणिले डी वन गुणिले डब्ल्यू टू बरोबर एम टू गुणिले टी टू गुणिले डी टू गुणिले डब्ल्यू वन. म्हणजे यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की एम वन म्हणजे काय, पहिल्या वेळेसची माणसं किती आहेत, वीस माणसं आहेत. टी वन म्हणजे पहिल्या वेळेसचा तास म्हणजे चार तास आहेत. डी वन म्हणजे पहिल्या वेळेसचे दिवस वीस दिवस आहेत. डब्ल्यू टू म्हणजे दुसऱ्या वेळेस किती खड्डे खोदतील शोधायचे आपल्याला, डब्ल्यू टू शोधायचे. त्यानंतर एम टू म्हणजे दुसऱ्या वेळेसची माणसं दहा माणसं. टी टू म्हणजे दररोज दोन तास म्हणजे दोन दिवस आहेत वीस, आणि डब्ल्यू वन काम आहे ऐंशी खड्डे म्हणजे पहिल्या वेळेसचं काम. तर आता यामध्ये फक्त डब्ल्यू टू शोधायचं आहे, तर हे वीस चार आणि वीस हे भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच डब्ल्यू टू बरोबर दहा गुणिले दोन गुणिले वीस गुणिले ऐंशी छेदामध्ये वीस गुणिले चार गुणिले वीस. तर या ठिकाणी जर सोडवलं आपण वीस एक वीस, वीस एक वीस, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, चार एक चार, चार एक चार, म्हणजेच डब्ल्यू टू बरोबर दहा गुणिले दोन म्हणजेच वीस खड्डे खोदतील. या पद्धतीने आपल्याला एकच सूत्र आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला तास दिले नसतील किंवा दिवस दिले नसतील तर त्या संदर्भात एक समजायचं आहे, काम दिलं नसेल तर काम एक लिहायचा आकडा त्या ठिकाणी. या पद्धतीने आपण सोडवून घेऊ शकतो.
यानंतर पुढचा प्रश्न आहे, चाळीस दिवसात ऐंशी माणसे चाळीस घरे बांधतात, तर वीस माणसे वीस दिवसात किती घरे बांधतील? पुन्हा सूत्र तेच लक्षात ठेवा, एम वन गुणिले टी वन गुणिले डी वन गुणिले डब्ल्यू टू बरोबर एम टू गुणिले टी टू गुणिले डी टू गुणिले डब्ल्यू वन. दोन नळाने हौद अनुक्रमे चार तास व आठ तासात भरतो. तिसऱ्या नळाने तोच हौद सहा तासामध्ये रिकामा होतो, तर रिकामा हौद भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर पहा, या ठिकाणी जर आपण विचार केला तर एक पाण्याचा हौद आहे, तर या ठिकाणी दोन नळ जे आहेत हौदामध्ये सोडलेले आहेत, तर या नळानं चार तास वेळ लागतो. दुसरा एक नळ आहे तो पण हौदात सोडलेला आहे, या नळाने आठ तास वेळ लागतो. आणि एक नळ हौद रिकामा करतो असा, तर हा जो रिकामा करणारा हौद आहे त्याला सहा तास वेळ लागतो. तर आता रिकाम्या हौदात हे तिन्ही नळ चालू केली तर काय होईल? तर हे जे भरणारे नळ आहेत त्यांची बेरीज करायची, म्हणजे एक छेद आठ अधिक एक छेद चार वजा रिकामा करणारा नळ म्हणजेच एक छेद सहा. आता या सर्वांचा छेद समान करायचा असेल तर पहिल्या अपूर्णांकाला तीन न गुणूयात, म्हणजे तीन छेद चोवीस होईल. दुसऱ्या अपूर्णांकाला सहा न गुणूयात म्हणजे सहा छेद चोवीस होईल. आणि पुढच्या अपूर्णांकाला पुन्हा चार न गुणूयात म्हणजे चार छेद चोवीस होईल. तर छेद समान आहे म्हणजेच तीन अधिक सहा वजा चार छेदामध्ये चोवीस, म्हणजे तीन आणि सहाची बेरीज नऊ आली, नऊ छेद चार म्हणजेच पाच छेद चोवीस येईल. आणि याचा जर आपण गुणाकार व्यस्त केलं, हे सर्व केलं की गुणाकार व्यस्त करायचं, म्हणजे चोवीस छेद पाच तास लागतील. याला जर चार न पाच न भाग दिला तर पाच चौक वीस, चार छेद पाच म्हणजे चार पूर्णांक चार छेद पाच तास इतका वेळ लागेल. म्हणजे जवळपास मिनिटामध्ये जर विचार केला आपण तर चार तास आणि अठ्ठेचाळीस मिनिट इतका वेळ आपल्याला हौद भरण्यासाठी लागेल. यानंतर पुढील प्रश्न, एक काम ए हा एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करतो. जर ए ने पहिले सहा दिवस काम करून निघून गेला तर राहिलेले काम बी किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, ए ला स्वतंत्रपणे काम करायला बारा दिवस लागतात, बी ला स्वतंत्रपणे काम करायला चोवीस दिवस लागतात. आणि प्रश्न असा सांगितलाय, ए ने सहा दिवस काम केले तर राहिलेलं काम करायला बी एकटा पुन्हा काम करतोय समजा, म्हणजे ए सुरुवातीला आला, सहा दिवस काम केला, आता राहिलेलं काम बी किती दिवसामध्ये पूर्ण करेल असा या ठिकाणी प्रश्न आहे. तर हा प्रश्न लसावी मसावी काढून सोडवला तर खूप लवकर पद्धतीने सोडतो. म्हणजे जसं की बारा आणि चोवीसचा लसावी चोवीस, म्हणजे जर आपण कामच चोवीस आहे असं धरलं, काम चोवीस, ए बारा दिवसात पूर्ण करतो, म्हणजेच ए चे एक दिवसाचं काम किती असेल, दोन असेल. आणि बी चोवीस दिवसात पूर्ण करतो, म्हणजे बीचं एक दिवसाचं काम किती असेल, एक असेल. आता ए न सहा दिवस काम केलं म्हणजे सहा गुणिले दोन म्हणजेच बारा काम पूर्ण झालेलं आहे. मग आता राहिलेलं काम किती आहे, राहिलेलं काम एकूण काम चोवीस आहे, म्हणजे राहिलेलं काम आहे बारा. बी एक दिवसात एक काम पूर्ण करतो, म्हणजे बी ला बारा काम पूर्ण करण्यासाठी
हॅलो.
बारा दिवस लागतील.
हां, इथं आल्यावर फोन करा. इथं आल्यावर फोन करा.
किती दिवस लागतील? बी राहिलेलं काम बारा दिवसामध्ये पूर्ण करेल. यानंतर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, कामावरील कामगारांची संख्या दोनशे तीन पट केली तर दिवसांची संख्या मूळ दिवसाच्या किती पट होईल? म्हणजे पहा, कामगार जे आहेत, कामगार कामगाराची जी संख्या आहे ती संख्या दोनशे तीन पट केली तर दिवसांच्या संख्येमध्ये काय बदल होईल? तर लक्षात घ्या, कामगाराची संख्या जी आहे त्याचं व्यस्त इथे लिहायचं, म्हणजे दोनशे तीनचं तीनशे दोन पट होईल. इतका सोपा प्रश्न आहे हा. आणि हा लिहित असताना पुन्हा जर दोन न भागला तर एक पूर्णांक एक छेद दोन पट असं पण होतो. म्हणजे हे दोन्हीही पर्याय बरोबर आहेत. म्हणजे कामगाराची संख्या जर समजा नऊ छेद आठ केली तर दिवसांची संख्या आठ छेद नऊ होणार. म्हणजे जे आहे त्याचं व्यस्त करायचं फक्त. एवढं जर लक्षात ठेवलं तर तुम्ही हा प्रश्न विदिन पाच सेकंदामध्ये सोडवू शकतात. भेटूया लवकरच नवीन नवीन घटक. टेट दोन हजार पंचवीसची संपूर्ण अभ्यासक्रम गणित आणि बुद्धिमत्तेचा त्याचाही व्हिडिओ दिलेला आहे चॅनलवर, तोही पाहून घ्या. Thank you, bye.